पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, संत शिरोमणी नामदेव महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, संत जनाई की, संत मुक्ताबाई की, भारत माता की, वंदे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, हरि ओम विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठल.
घेण्यासाठी स्वागतासाठी पुढे यायचं
साईड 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 या.
बोला पुंडलिक श्री हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
ए विठ्ठल रुक्मिणी, ए उभा राहा.
पंढरीनाथ भगवान की जय.
हा ओळा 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 पुढे या. बोला पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
हे श्री पोरासून दिले का?
चे मित्र जाधव साहेब विठ्ठला ओळत आहेत. समोर वा, समोर त्यांच्या पाहिजे कमरे, हा समोर पाहिजे. बोलो पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, संत सेना महाराज की. या बालगोपालची पालखी दिंडी आलेली आहे. या दिंडीसाठी गल्लोगल्ली गावात सर्व महिला भगिनी, माता भगिनी यांच्या वतीनं त्यांचं गूळ साखर चारून स्वागत करण्यात येत आहे.
वासुदेव हरी, रामकृष्ण हरी. आज संत तुकाराम महाराज प्राथमिक विद्यालय तासगाव तथा नगरपरिषद शाळा क्रमांक नऊ तासगाव या शाळेची दिंडी विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी निघाली आहे. तर यावेळी आपल्या गावातील ज्या महिला भगिनी आहेत त्यांनी मुलांचं पाय धुवून पांडुरंग रुक्मिणीचं त्यांनी पाय धुतलेले आहेत आणि त्यांच्या आरती ते आर आरतीने औक्षण करत आहेत. बोलो पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की. म्हणा जय हरी माऊली, माऊली माऊली. चला म्हणा मोठ्यानं विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. बोलो पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की. माता भगिनी या विठ्ठल रुक्मिणीचं पायावर पाणी घालून स्वागत करत आहेत. चंद्रभागा त्यांच्या पायावर वाहत आहे. पुढं पुढे संत आहेत बघा, संत संत पाया घाला पुढे. हां या. हे विठ्ठल रुक्मिणीच्या औक्षण करणे. विठ्ठल रुक्मिणी दिंडी दारात आली आहे. पंढरपूरचा पांडुरंग आणि रुक्मिणी साक्षात आज तासगावमध्ये अवतरले आहेत. माता भगिनी या मुलांचं औक्षण करत आहेत आणि परमेश्वरा पांडुरंगा यांच्या कुटुंबाला सुखी, आनंदी, भरभराट, ऐश्वर, आरोग्य लाभू दे.
बोलो पुंडलिक, बोलो पुंडलिक वरदान विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की. हे दादा आपले विद्यार्थ्यांसाठी आज प्रसाद खाऊ देत आहेत, त्यांचं देखील स्वागत. हा हात कमरेवर बोला मॅडम, बोला. हां, बोलो पुंडलिक वरदान विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की. बोलो पुंडलिक वरदान विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. तासगाव साक्षात विठ्ठल रुक्मिणीचं आगमन झाले आणि डॉक्टर परदेशी यांच्या वतीनं या विठ्ठल रुक्मिणी या पायाचं पूजन त्यांनी केलं. बोला पुंडलिक वरदान विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की. मुखात गोडवा अमृतमय असं विद्यार्थ्यांना साखरेचं वाटप चाललंय. नगरपरिषद शाळा नंबर नऊच्या माजी मुख्याध्यापिका पुष्पा कदम मॅडम या शाळेतल्या विद्यार्थ्यांचं माऊलींच्या पायावर पाणी घालतायत आणि पांडुरंगाचं या संत महाराजांचं सगळ्यांचं स्वागत त्यांनी पायावर पाणी घालून केलं. त्यांच्या कुटुंबाला परमेश्वर सुख समृद्धी भरभराट ऐश्वर आरोग्य देवो ही विठ्ठलचरणी प्रार्थना. त्याचबरोबर त्यांच्या आनंदबाई पवार हे देखील ह्या विठ्ठल रुक्मिणीच्या संतांच्या पायावर पाणी घालतायत. इकडे बघा. हां हां काय नाही वाटलं. परमेश्वरा यांच्या कुटुंबाला सुख समृद्धी भरभराट आरोग्य ऐश्वर देऊ दे ही विठ्ठलचरणी प्रार्थना.
एक आदर्श कुटुंब आदरणीय वैद्य गुरुजी आणि तासगावच्या माजी नगराध्यक्षा सौ सिंधुताई वैद्य यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी आणि संत महात्म्यांचं पूजन होत आहे. हे छोटे बालगोपाल बालसंत सगळे इथं दिंडी रूपात आले आहेत. ज्ञानेश्वर महाराज, निवृत्ती महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, नामदेव महाराज सगळे इथं उपस्थित आहेत. या सर्वांचं या दिंडीचं स्वागत वैद्य कुटुंबाकडून होत आहे. परमेश्वर विठ्ठल रुक्मिणी या वैद्य कुटुंबावर नेहमी सुख समृद्धी, भरभराट, ऐश्वर, आरोग्य देवो ह्याच मी परमेश्वराने प्रार्थना करतो. ही माहीत आहे, हिला भेटलो मी आटपाडीचे. आज तासगावात विठ्ठल रुक्मिणी अवतरले सगळे सगळे संत भेटले.
पोरांना पण हळूच कौतुक वाटतं हे नाही काय, लय भारी दिसतंय पोर.
विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला म्हणा हरि ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम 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 विठ्ठला
ए श्रवण, टोपी पडल्या की खाली.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 हाड ए आणलं की आणलं आणलं विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. ए चला घ्या घ्या कृष्णाली.
हां, घे लवकर लवकर घे घे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.